पर्यटन संचालनालय, महाराष्ट्र शासन, नाशिकच्या वतीने गंगापूर धरण बॅकवॉटर्स येथे सतरा जानेवारी ते एकतीस मार्चपर्यंत इको कॅम्पिंग महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यात पर्यटकांसाठी अविस्मरणीय अनुभव निर्माण करण्यासाठी लक्झरियस कॅम्पिंग, सांस्कृतिक कार्यक्रम आणि साहसी उपक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. महाराष्ट्रातील पर्यटन विभागाचा कॅम्पिंग फेस्टिवल हा प्रमुख उपक्रम असून नैसर्गिक सौंदर्य, सांस्कृतिक समृद्धता, साहसी उपक्रम यात आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये साठ टेंट उभारलेले असून पर्यटकांना शुल्क आकारून उपलब्ध करून दिले जाणार आहे. हस्तकला, कलाकुसर, खाद्यपदार्थ यांचे प्रदर्शन देखील मांडण्यात आले आहे. याबाबत पर्यटन संचालनालयाच्या नाशिक उपसंचालक मधुमती सरदेसाई राठोड यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिलेली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन संचालनालयातर्फे Nashik येथे गंगापूर धरणाच्या बॅकवॉटर्सजवळ गिरणारे येथे सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत एक ग्लॅम्पिंग महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. या महोत्सवाच्या दरम्यान गिरणारे येथे गंगापूर धरणाच्या बॅकवॉटरला लागून काही टेंट उभारण्यात आलेले आहेत आणि हे जे टेंट आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्याचं ऑनलाईन बुकिंग केलं जाणार आहे आणि जे बाहेरचे पर्यटक आहेत त्यांचे इथे राहण्यासाठी सुविधा या टेंटमध्ये त्यांना करून देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर हे जे टेंटमध्ये राहणारे पर्यटक असतील त्यांच्यासाठी विविध प्रकारचे मनोरंजनात्मक उपक्रमसुद्धा इथे राबवण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये बोटिंग आहे, त्याच्यानंतर झॉर्क बॉल आहे, स्पीड बोट आहे, त्याच्याशिवाय पॅरामोटरिंग, पॅरासेलिंग या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहेत आणि अनेक इनडोअर गेम्स ॲक्टिव्हिटीजसुद्धा तिथे आहेत. तर अशा प्रकारे ह्या विविध ॲक्टिव्हिटीज येणाऱ्या पर्यटकांना या महोत्सवामध्ये दिल्या जाणार आहेत. त्याशिवाय नाशिकमधले जे काही इच्छुक पर्यटक आहेत जे तिथे व्हिजिट करणार आहेत त्यांनासुद्धा या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेता येणार आहे. उद्या सतरा जानेवारी रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन आपण करणार आहोत. या टेंटच्या व्यतिरिक्त त्या परिसरामध्ये आपण महिला बचत गट आणि इतर व्यावसायिक यांचे शॉपसुद्धा लावणार आहोत. या शॉपमध्ये विविध खाद्यपदार्थ आणि काही हस्तकला व इतर काही वस्तू ज्या असतील तर त्यांचं प्रदर्शन आणि विक्री या शॉप्समध्ये केलं जाणार आहे. त्याच्याशिवाय Nashik हे वाईन कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. तर नाशिकमधले जे वायनरीज आहेत त्यांचेसुद्धा स्टॉल तिथे लावणार आहे. वाईन टेस्टिंग तिथे उपलब्ध करून दिलं जाणार आहे.
या व्यतिरिक्त Nashik दर्शनची सुविधासुद्धा तिथं आपण देणार आहोत. Nashik आणि आजूबाजूच्या परिसरातली जी काही पर्यटन स्थळं आहेत तर तिथे भेट देण्यासाठी म्हणून कुणाची इच्छा असेल तर तीसुद्धा सुविधा तिथे आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर अशा प्रकारे सर्वसमावेशक असा हा उपक्रम एक पर्यटनाचा आपण नाशिकमध्ये सुरू करतो आहे. तर जास्तीत जास्त नाशिककरांनी आणि बाहेरगावच्या पर्यटकांनी या फेस्टिवलला तिथे व्हिजिट करावे आणि तिथे जे असणारे विविध उपक्रम आहेत त्याचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करते.
vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.